सोलापूरचे कामगार नेते आयुष्मान जनार्दन शिंदे यांचा 75वा वाढदिवस भदंत डॉक्टर खेम धम्मो महाथेरो, डॉक्टर सम्यक बोधी, भदंत संघानंद यांच्या शुभ हस्ते व सामाजिक कार्यकर्ते माननीय दशरथ कसबे यांच्या उपस्थितीत पार पडला.
तुम्ही काम करावं हे त्याचा अर्थ आहे.
75वा वाढदिवसा दिवशी जनार्दन शिंदे साहेबांनी आपल्या जीवनामध्ये बऱ्याच गोष्टी अचीव केलेल्या आहेत. त्याच्यात महत्त्वाचं सगळ्यात मोठं काम जर आपल्या दृष्टीनं असेल, आपला समाज महानगरपालिकेमध्ये आपल्या आया बहिणी जे असतील, आपल्या बरेच मागील कुटुंबातले लोक महानगरपालिकेवर उदरनिर्वाह असायचा, अडाणी लोक असायचे, अशिक्षित लोक असायचे. महानगरपालिकेमध्ये त्यांना पुढची जरी अडचण आली तर जनार्दन शिंदे साहेबांनी कामगार शक्ती युनियनच्या माध्यमातून युनियन स्थापन करून हजारो लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम केलं. हजारो लोकांना नोकऱ्या लावल्या. साहेबाच्या एका चिठ्ठीवर महानगरपालिकेमध्ये बायका त्यांनी कामाला लावलेल्या आहेत. ही निश्चितच बाबासाहेबांनी सांगितलेल्या समाजकार्याची एक फार मोठी बाब आपल्याला या ठिकाणी दिसून येते. एका कुटुंबाला पोटाला लावणं म्हणजे किती मोठं पुण्य असतं. असं हजारो लोकांना कामाला लावायचं काम आदरणीय जनार्दन शिंदे साहेबांनी केलेलं आहे. इतक्यातच न थांबता आपली राजकीय भूमिका सुद्धा त्यांनी अतिशय कणखर पद्धतीने घेऊन 1978 साली भारतीय दलित पॅंथरमध्ये राजा ढालेच्या माध्यमातून त्यांनी काम केलं. पुढं RPIचे गटतट झाले म्हणून बहुजन नायक मान्यवर कांशीराम साहेबांनी जी DS4 स्थापन झाली, त्या DS4चे पहिले जिल्हाध्यक्ष होण्याचा मान सुद्धा आदरणीय जनार्दन शिंदे साहेबाला जातो. म्हणजे पहा, एका व्यक्तीमध्ये किती गुण आपल्याला बघायला मिळतील. ज्या व्यक्तीनं कामगारांचं काम केलं, ज्या व्यक्तीनं राजकीय भूमिका मांडली, योग्य अयोग्य, साहेबांनी कधीच आर्थिक महानगरपालिकेमध्ये जेवढे जेवढे युनियन आहेत, आज आपल्याला पैसे खाल्लेले आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसतात, परंतु जनार्दन शिंदे साहेब आज 75 असले तरी कधी कुणाचा एक रुपये न खाल्लेलाचा साक्षीदार मी गेल्या 15 ते 20 वर्षापासून साहेबासोबत जवळून बघत आलेला आहे. एवढं मोठं पुण्यकर्म साहेबाच्या माध्यमातून होत आहे. आज 75 वर्ष झाले तरी साहेबाला साधं BP ना शुगर नाही, एवढं मोठं आरोग्य त्यांनी सांभाळलं आहे. हीच त्यांच्या कामाची पावती मला या ठिकाणी वाटते. हे एवढं मोठं काम आणि असाच साहेबांचा आज 75वा वाढदिवस आहे. 100चा वाढदिवस करायची संधी सुद्धा आम्हाला नक्कीच मिळणार आहे आणि साहेबांनी शतक या ठिकाणी नक्कीच होणार आहे, कारण तेवढा आशीर्वाद त्यांनी त्या माध्यमातून घेतलेला आहे. म्हणून आजच्या या वाढदिवसाप्रसंगी त्यांना उदंड आयुष्य लाभो असंच त्यांच्याकडून अजून सुद्धा एवढ्या 75 वर्षात सुद्धा अविरतपणे या युनियनचं काम चालू आहे. अजून सुद्धा मोठ्या प्रमाणात कामगाराच्या मागण्या मान्य करून घेण्यात साहेबांचा हातखंडा कोण पकडत नाही. असंच त्यांचं कार्य होत राहो समाजाप्रती आणि त्यांना 100वा वाढदिवस त्यांना नक्कीच आम्ही करणार आहोत. धन्यवाद. जय भीम.